श्रीरामपुरात 'नशेचे इंजेक्शन' रॅकेट उघड, शिव मेडिकलवर धाड, स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. श्रीरामपूर श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका औषध विक्रेत्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या एलसीबी पथकाने रंगेहात पकडून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे श्रीरामपूर शहरातील अवैध औषध विक्रेत्यांमध्ये खळबळ माजली आहे. तालुक्यातील खंडाळा येथील शिव मेडिकलवर धाड टाकून ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी आरोपीकडून सुमारे पंधरा हजार रुपये किमतीच्या मेफेंटर्मिन इंजेक्शनच्या चाळीस सीलबंद बाटल्या जप्त केल्या. नशेसाठी या इंजेक्शन्सचा वापर केला जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. एकवीस वर्षीय विक्रेत्यास अटक. या माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि अन्न औषध प्रशासनाचे औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांनी संयुक्तपणे कारवाई केली. यामध्ये एकवीस वर्षीय पंकज चव्हाण नावाच्या औषध विक्रेत्यास ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत इंजेक्शनच्या बाटल्यांसह एकूण पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी पंकज चव्हाण याच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई करणाऱ्या पथकाचे कौतुक. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police head constable Rahul Dwarke, Vijay Pawar, Chandrakant Kusalkar, police constable Sunil Malankar, Ramiz Raja Attar, police Naik Richard Gaikwad आदींनी ही यशस्वी कारवाई पार पाडली. मेडिकलचा परवाना रद्द होण्याची शक्यता. नशेचे इंजेक्शन विकून युवा पिढीला नशेच्या जाळ्यात ओढण्याचा हा गंभीर प्रकार असल्याने आरोग्य विभागाने कठोर भूमिका घेतली आहे. अवैधरित्या शेड्यूल एच किंवा इतर प्रतिबंधित औषधांची विक्री केल्याप्रकरणी संबंधित मेडिकलचा परवाना कायमस्वरूपी रद्द होण्याची दाट शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे अवैध औषध विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. R K S news वाहिनीचा स्पेशल रिपोर्ट.